दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र चिपळूण येथे उपविभागीय अधिकारी आकाश लिगाडे यांच्या अध्यक्षतेखाली उपविभाग स्तरीय नैसर्गिक आपत्तीची बैठक पार पडली. या बैठकीस D Y S P Rajmane, Chiplun तहसीलदार प्रवीण लोकरे, गुहागर तहसीलदार परीक्षित पाटील, मुख्याधिकारी विशाल भोसले, वीज वितरण कंपनी कार्यकारी अभियंता श्री लवेकर, सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी, राष्ट्रीय महामार्ग अधिकारी, पंचायत समिती चिपळूण व गुहागरचे अधिकारी, कोलकेवाडी धरण व्यवस्थापनाचे अधिकारी, आरोग्य विभाग, जलसंपदा विभाग, मंडलाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक वगैरे उपस्थित होते. यावेळी नैसर्गिक आपत्तीबाबत पूर्वनियोजनाचा आढावा घेण्यात आला व जनतेला सुरक्षित ठेवण्यासाठी सर्व विभागातील अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना करण्यात आल्या.